नमस्कार, मी अतुल भोपळे आणि आपल्या सर्वांचं स्वागत. दोन हजार पंचवीसमध्ये घरकुल यादीमध्ये नाव आलं की नाही, आपल्या संपूर्ण गावाची यादी आपण मोबाईलवर पाहू शकता. कारण केंद्र सरकारने बरेचसे घरकुल मंजूर केलेले आहेत. या नवीन वर्षात नवीन घर बांधण्यासाठी केंद्र सरकारने घरकुल मंजूर केलेले आहेत. या घरकुलचा लाभ घेण्यासाठी तुम्ही अर्ज अर्जसुद्धा केला असेल, पण तुमच्या यादीमध्ये नाव कसं बघायचं, दोन हजार पंचवीसची घरकुल यादीमध्ये नाव कसं बघायचं हा सर्वांना प्रश्न पडला होता. शेवटी आपण तो व्हिडिओ आता घेऊन आलेलो आहोत. तो पाहण्यासाठी संपूर्ण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. याची लिंकसुद्धा तुम्हाला मी देणार आहे. चला पाहूया घरकुल यादी दोन हजार पंचवीस. नमस्कार, दोन हजार पंचवीसची घरकुल यादी आलेली आहे. तुमच्या गावाचं नाव पाहून तुम्ही तुमची गावात तुमचं घरकुलच्या यादीमध्ये नाव आहे काय एका मिनिटात पाहूया. मंत्री आवास योजना या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मिळणार आहे. त्यासाठी इंस्टाग्राम बायोमध्ये जा आणि त्यानंतर व्हॉट्सअप ग्रुपवर लिंकवर क्लिक करा आणि जॉईन व्हा. तिथं हाय पाठवा. त्यानंतर इथं आवास सॉफ्ट दिसत असेल, याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर रिपोर्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली गेल्यानंतर इथं ऑप्शन दिसत आहे status of Aadhaar job card, याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला आपलं राज्य कोणतं आहे ते निवडायचं आहे. त्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर आपला तालुका निवडायचा आहे. त्यानंतर आपलं गाव निवडायचं आहे. गावानुसार यादी येणार आहे. त्यानंतर आपल्याला इथं हा कॅप्चर कोड टाकायचा आहे. तर इथं कॅप्चर कोड टाकत आहे. त्यानंतर सबमिटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे इथं यादी आलेली आहे. यादी तुम्ही नाव पाहू शकता कोणाकोणाला घरकुल मंजूर झालेलं आहे. त्यानंतर डाउनलोड पी डी एफसुद्धा करू शकता. पी डी एफमध्ये सुद्धा पाहू शकता.